जे आहे तर हे महाराष्ट्रातले शिखरे कसं लक्षात ठेवायचं, तर त्याच्यासाठी एक ट्रिक्स आहे. एक वाक्य आपण लक्षात ठेवायचं फक्त, कसा मी भीमासारखा हसतो. वाक्य काय आहे? कसा मी भीमासारखा हसतो. आता यामध्ये क म्हणजे कळसुबाई जे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे, सा साल्हेर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, मी महाबळेश्वर हे साताऱ्यामध्ये आहे, भीमाशंक भीमासारखा यासाठी भीमाशंकर जे शिखर आहे ते पुण्यामध्ये आहे, त्यानंतर ह हरिश्चंद्रगड जे अहमदनगरमध्ये आहे, आणि स सप्तशृंगी नाशिकमध्ये आहे, आणि तो म्हणजे तोरणा जे पुण्यामध्ये आहे. अशी किती शिखरं आहेत? ही जी काही सात शिखरं आहे ती लक्षात ठेवण्याची फक्त एकच वाक्य आपण लक्षात ठेवूया. काय आहे वाक्य? कसा मी भीमासारखा हसतो. मग सांगा, क सा
कळसुबाई, साल्हेर, महाबळेश्वर, भीमाशंकर, हरिश्चंद्रगड, सप्तशृंगी, तोरणा.
मी भीमासारखा ह स आणि तो